मित्रांनो, CMEGP मध्ये जर का तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमचं स्टेटस फॉरवर्डेड टू बँक दाखवत असेल तर कशाची वाट बघायची नाही, कोणाच्याही बोलवण्याची वाट बघायची नाही. आपले डॉक्युमेंट उचलायचे, जे काही आपण अर्ज केलं करताना प्रोजेक्ट रिपोर्ट बरोबर घ्यायचा, त्याचा थोडासा अभ्यास करायचा की नेमकं प्रोजेक्टमध्ये काय लिहिलेलं आहे. कळलं नसेल तर ज्यांनी बनवलं त्याला फोन करून किंवा त्यांच्याकडनं समजून घ्यायचं की काय दाखवलं आहे प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आणि ही सगळी डॉक्युमेंट घेऊन बँकेत पोचायचं. आपल्याला कोणीही बोलवणार नाही, कशाचीही वाट बघायची नाही. स्टेटसमध्ये फॉरवर्डेड टू बँक दाखवलं तर सँक्शनच्या पूर्वीचं ते स्टेटस आहे, म्हणून बँकेत जायचं, आपले डॉक्युमेंट बरोबर घेऊन जायचे, दाखवायचे, बँक जे काय सांगते ती सगळी परिपूर्णता करायची आणि मग आपल्या लोनच्या पुढच्या प्रोसेसला जायचं. CMEGP बद्दल सांगतोय मी, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.